सीता नवमीचं काय आहे महत्त्व? काय आहे त्यामागची कथा? हनुमानाला चिरंजीवित्वाचा आशीर्वाद देणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या पत्नी माता सीतेचा आज प्रकट दिन. आजचा दिवस म्हणूनच सीता नवमी म्हणून ओळखला जातो. राम आणि सीता म्हणजे आदर्श पती पत्नीचं मूर्त रूप. आजचा दिवस वैशाख शु नवमीचा दिवस आहे. आजचा दिवस सीता नवमीचा दिवस आहे. माता सीता एक आदर्श मुलगी, आदर्श सून, आदर्श पत्नी आणि आदर्श आई अशा अनेक स्वरूपात पूजली जाते. काय आहे सीता जन्माची कहाणी? जनक राजाला एका ठिकाणी जमिनीचं खोदकाम करताना मातीच्या एका पसरट भांड्यात एक मुलगी सापडली आणि त्याने त्या मुलीला आपली मुलगी मानलं. तेव्हापासून सीतेला जनक राजाची पुत्री जानकी या नावानेही ओळखलं गेलं. लहानपणी एके दिवशी सीतेने खेळता खेळता शिवधनुष्य उचलले होते. सीता ही दैवी कन्या आहे हे त्यावेळी राजा जनकाला पहिल्यांदा समजले. रावण, बाणासूर अशा अनेक शूरवीरांनाही शिवाचे धनुष्य हलवता आले नव्हतं. म्हणूनच राजा जनकाने सीतेचा विवाह अशा व्यक्तीशी करण्याचा निर्णय घेतला होता जो हे शिवधनुष्य पेलू शकेल आणि त्याला तोडू शकेल. सीता या नावाचा काय आहे अर्थ? नांगरलेली जमीन आणि नांगराच्या टोकाला सीता म्हणतात. सीता जमीन नांगरताना सापडली होती, त्यामुळेच त्यांना सीता या नावाने हाक मारली जाऊ लागली. सीता नवमीचं काय आहे महत्त्व? या दिवशी विवाहित महिला घरात उपवास करतात. असं केल्याने घरात सुख शांती राहते असं सांगितलं जातं. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी महिला या दिवशी व्रत करतात. सीता हा लक्ष्मीचा अवतार असल्याचे मानले जाते. या दिवशी उपवास आणि उपासना करणे ही अनेक तीर्थयात्रा आणि दानधर्म करण्याच्या समतुल्य आहे, अशीही एक धारणा आहे.